नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आहे अश्विनी. मोटिवेशन बाय अश्विनी या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक विशेष व्यक्तिमत्वाबद्दल आज बोलणार आहोत. तर अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसला ज्या महामानवाचा, क्रांतीसूर्यांचा जन्म झालेला होता ते होते महात्मा जोतीराव फुले. महात्मा जोतीराव फुल्यांचा जन्म तर तुम्ही ऐकलंच आहे की अकरा एप्रिल हा दिवस आपण जोतीराव फुल्यांची जयंती म्हणून साजरा करतो मित्रमैत्रिणींनो. वयाचा तेराव्या वर्षी जोतीराव फुले यांचा विवाह झालेला होता. तुम्ही बघू शकता की ज्या अठराशेचा काळ काळखंड तो त्या काळात कशी परिस्थिती होती, त्या काळात एवढ्या कमी वयामध्ये लग्न व्हायचं. तर विचार करा की प्रत्येकाच्या बाबतीत लहान सहान गोष्टीच्या बाबतीत जर आपण विचार केला तर किती कठीणाईची परिस्थिती होती मित्रमैत्रिणींनो. आपण विचार केला तर आपल्याला आपल्या अंगावर काटा येतो मित्रमैत्रिणींनो. परंतु अशा काळात सुद्धा महात्मा जोतीराव फुले यांनी एक कर्तृत्व बजावून आणलं, ते म्हणजे समाजातील जी अस्पृश्यता होती, जी स्त्री शिक्षणाचा अभाव होता, त्या सगळ्यांना वाचा फोडण्याचं काम महात्मा जोतीराव फुले यांनी केलं. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुणे येथे भिडेवाड्यामध्ये त्यांनी पहिली मुलींची शाळा काढली मित्रमैत्रिणींनो. महात्मा जोतीराव फुले यांनी सगळ्यात आधी आपल्या पत्नीला सावित्रीबाई फुले यांना शिक्षित केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी मुलींसाठी शाळा काढली. मित्रमैत्रिणींनो, त्या काळात इतकी वाईट अशी परिस्थिती होती की शिक्षणाचं कार्य करणं हे खूप अवघड होतं मित्रमैत्रिणींनो. आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. सावित्रीबाई फुले ज्या वेळेस मुलींना गोळा करून शिक्षण द्यायची तर त्यांना असंख्य त्रास सहन करावा लागला. शेणा मातीचे गोळे त्यांना फेकून मारत होते मित्रमैत्रिणींनो. त्यांना वाटेल ते बोलण्यात येत होतं, अगदी अक्षरशः त्यांना रडू यायचं, परंतु त्यांचा निर्णय, त्यांचा विश्वास ठाम होता. या अशा ज्या तळागाळात पडलेल्या, अंधारात खितपत पडलेल्या लोकांना बाहेर काढायचं होतं, झोपलेल्या लोकांना जागं करण्याचं काम जोतीराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केलेलं आहे मित्रमैत्रिणींनो. एवढंच नव्हे तर त्या काळामध्ये जातीव्यवस्थेला इतकं उच्च स्थान होतं की प्रत्येक जाती जाती धर्माचे लोक त्या काळातसुद्धा होते आणि या काळातसुद्धा आहे. परंतु जोतीराव फुलेंनी आपल्या एक ब्राह्मण मित्रांच्या लग्नामध्ये गेलेले होते, त्यावेळेस त्यांना अतिशय अपमान सहन करावा लागला. तो म्हणजे कसा, तर ते वरातीमध्ये सोबत जात होते तर त्यांच्या मित्रांनी सगळ्यांनी त्यांचं त्यांच्यावर हसायला लागले की हा खालच्या जातीचा मुलगा आपल्यासोबत काय चालतोय, का बरं चालतोय, हा मागेच राहिलेला बरा. अतिशय अपमान केला त्यांनी, वाटेल ते बोललं. तर महात्मा फुलेंना तो अपमान सहन झाला नाही मित्रमैत्रिणींनो. जर एखाद्या व्यक्तीने आपला अपमान केला तर आपण त्वरित त्याचा प्रतिकार करतो, त्वर त्वरित उत्तर देतो मित्रमैत्रिणींनो. परंतु महात्मा फुलेंनी असं काही केलं नाही मित्रमैत्रिणींनो. त्यांनी आपल्या कर्तृत्वातून, आपल्या कर्मातून हे सिद्ध करून दाखवलं की मी पण याच जातीतला आहे, याच धर्मातून मी पुढे आलेलो आहो आणि मलाही मनुष्य म्हणून जगण्याचा अधिकार आहे. समानता ही प्रत्येकाला मिळालीच पाहिजे. यासाठी जोतीराव फुलेंनी अस्पृश्यता दूर करण्याचं काम केलं. आपल्या घरातील पाण्याचा हौद हा अस्पृश्यांसाठी त्यांनी खुला केला. ज्योतिबा फुले हे सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावातील होते. त्यांची आई चिमणाबाई, त्यांचे वडील होते गोविंदराव फुले. हे फुल्या फुलांचा व्यवसाय करत होते. त्या काळात पुण्यामध्ये पेशवाई होती आणि त्यांच्या काळा दरबारामध्ये फुले फुलांचा नेण्या आणण्याचा काम ते करायचे. त्यांचं मूळ नाव, आडनाव गोरे होतं, परंतु त्यांना फुलांचा व्यवहार व्यव व्यवसाय करायचे आणि ते त्या पेशव्यांच्या दरबारामध्ये पण फुले नेऊन द्यायचे. तर फुले आलेत का असं त्यांचं उच्चार करायचं. गोरे म्हणता म्हणता फुले त्यांचं नाव पडलं. तर तेव्हापासून महात्मा जोतीराव फुले हे नाव त्यांना मिळालं मिळालेलं आहे. मित्रमैत्रिणींनो, आणखी एक गोष्ट मला सांगायची आहे की गांधीजी जेव्हा येरवडा जेलमध्ये पुण्यामध्ये होते त्यावेळेस त्यांनी ग ज्योतिराव फुल्यांचं व्यक्तिमत्व अगदी म्हणजे वाचून काढलं, त्यांचं व्यक्तिमत्व जाणून घेतलं. तर त्यांनी आपल्या जातीबांधवांना हे सांगितलं, भारतीयांना, भारतातल्या लोकांना हे सांगितलं की तुम्ही मा मला तुम्ही महात्मा म्हणता, परंतु जे कर्तृत्व जोतीराव फुले करत आहेत तुम्ही त्यांना खऱ्या अर्थांना महात्मा पदवी ही दिली पाहिजे, असं गांधीजींनी म्हटलं भारतीयांना. तर विचार करा मित्रमैत्रिणींनो की महात्मा ही पदवी किती मोठी आहे मित्रमैत्रिणी, सहज शक्य होत नाही. प्रत्येक गोष्ट आपल्याला आपल्या कर्तृत्वावरून, आपल्या कर्मावरून, आपल्या कामावरून आपल्याला कमवता आली पाहिजे मित्रमैत्रिणींनो. त्या काळामध्ये अठराशेच्या कालखंडात आणि पेशवाई होती, मनुवादी सत्ता होती. तुम्ही समजू शकता की किती बिकट परिस्थिती असेल त्या काळातली. तरी त्या काळात न जुमानता अशा वाईट परिस्थितीतसुद्धा जोतीराव फुले यांनी एक पाऊल उचललं आणि आज प्रत्येक घरातली स्त्री ही शिक्षित आहे. थोडं का असेना परंतु प्रत्येक स्त्री ही शिकलेली आहे. आज आज महिला मोठ्या मोठ्या पदावर आपल्याला कार्य करताना दिसतात. तर आज ज्या सावित्रीबाई फुलेंना विसरून ज्या महिला व्रत करतात, त्यांची श्रद्धा असेल, ते करत असतील, त्याला त्याला माझा विरोध नाही मित्रमैत्रिणींनो. परंतु ज्या थोर पुरुषांनी आपल्याला जे आपलं आयुष्य दिलं आहे, चांगलं जगण्याचं सामर्थ्य आपल्याला दिलेलं आहे, चांगले विचार दिलेले आहे आणि आपण आपल्या सम समाजाचा, आपल्या घरच्या व्यक्तींचा आपण आपल्या विचारातून उद्धार करू शकतो, तर अशा व्यक्तींना आपण स्मरणात ठेवलंच पाहिजे मित्रमैत्रिणींनो. जयंत्या ह्या प्रत्येक वर्षी येतात मित्रमैत्रिणींनो. तर काही मित्र बंधू आपले ढोल ताशे डीजेच्या तालावर नाचत असतात. तर अर्थातच सगळ्यांना आनंद असतो त्या गोष्टीचा, परंतु प्रत्येक हा आनंद नाचूनच व्यक्त होत नाही मित्रमैत्रिणींनो. अर्थात ते केलंच पाहिजे, तुम्हाला ज्यामध्ये आनंद मिळतो ते आपण केलंच पाहिजे, परंतु गोष्टीवर आपला सगळ्यात जास्त पगडा असायला पाहिजे तो म्हणजे प्रत्येक घरामध्ये जोतीराव फुले असो, बाबासाहेब असो, जेही थोर विचारवंत आहे त्यांचे विचार प्रत्येक घरामध्ये पोहोचले पाहिजे. प्रत्येक घरातून एकदा तरी एक तरी सावित्री, एक तरी ज्योतिबा, एक तरी बाबासाहेब असे व्यक्ती घडले पाहिजे. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला प्रयत्न हा करताच आला पाहिजे, शेवटी प्रयत्न आहे तो, तर आपण एवढं केलंच पाहिजे मित्रमैत्रिणींनो. मला फक्त एवढंच सांगायचं होतं की महात्मा फुलेचं तर कार्य इतकं आहे की थोडक्यात सांगताच येत नाही, ते त्यावर एक पुस्तकही लिहिले तरी ते कमी पडणार मित्रमैत्रिणींनो, बाजारात ते उपलब्धसुद्धा आहे. परंतु मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगायचं आहे की आपण आज सावित्रीबाई फुले आणि जोतीराव फुले हे जर नसते तर आपण आज अज्ञाच्या अज्ञानाच्या काळोखामध्ये असतो मित्रमैत्रिणींनो, आपल्याला काहीच कळलं नसतं. जोतीराव फुले यांनी स्त्री शिक्षणाचं, स्त्री उद्धाराचं कार्य केलं. बहुतेक अठराशे ब्याऐंशीचा काळ असेल तो, हंटर आयोग त्यावेळेस होतं अग्रे इंग्रजांच्या काळातलं. तर जोतीराव फुले यांनी त्यांच्यासमोर प्राथमिक शिक्षण आणि सक्तीचे असावे हे मांडलेलं होतं आणि तिथूनच शिक्षणाची पद्धतशीरपणे अशी सुरुवात झाली. नो ज्या वेळेस पती मरायचं तर त्याला त्या त्याच्या चितेवर त्या स्त्रीला जाळण्यात यायचं आणि केशवपनाची सुद्धा त्यावेळेस अशी परिस्थिती होती. त्याला स्त्रियांना टक्कल करून पांढरी साडी घालूनच आयुष्य जगता येत होतं, खालची मान वर करता येत नव्हती. परंतु आज हे सगळं आपल्याला मिळालं आहे तर त्या थोर विचारवंतांमुळेच जे होऊन गेलेले आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांनी स्त्री उद्धार केला आहे. स्त्री उद्धारच नाही तर जातीपाती सगळं निर्मूलनाचं कार्य सगळं जोतीराव फुले यांनी केलेलं आहे मित्रमैत्रिणींनो. अस्पृश्यता दूर करण्यासाठी सुद्धा कार्य केले आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. महात्मा फुले यांनी यशवंत या मुलाला दत्तक घेतलं होतं आणि आपल्या घरी बालहत्या प्रतिबंधक गृहाची पण स्थापना केलेली होती. पुनर्विवाह हे सुद्धा घडवून आणलेलं होतं. बालविवाह होत होते आधीच्या काळात, तर वय पुरुषाचं खूप जास्त होतं आणि मुलीचं खूप छोटं होतं, वय लहान होतं. त्या काळात मुली विधवा व्हायच्या, तर तो विधवा पुनर्विवाह घडवून आणण्याचं कार्यसुद्धा महात्मा फुले यांनी केलं. असे पुष्कळ असे कार्य आहे जे जितकं सांगितलं तितकं कमी पडणार मित्रमैत्रिणींनो. आपल्याला हे व्यक्तिमत्व मिळालं, आपण किती नशीबवान आहोत मित्रमैत्रिणींनो. आज आपल्याला सहजच सगळ्या गोष्टी उपलब्ध होतात, परंतु त्या काळात अशी परिस्थिती नव्हती मित्रमैत्रिणींनो. तुम्ही विचार करा, मनुवादी व्यवस्था होती त्या काळामध्ये, पेशवाई होती त्या काळात होतं, इंग्रजांचं राज्य होतं. त्या काळात महात्मा फुले यांनी हा पराक्रम घडवून आणला. विचार करू शकता का मित्रमैत्रिणींनो? आज आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी त्रास जास्त सहन करावा लागत नाही. अर्थातच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स, अडथळे येतात, परंतु त्या काळात जी परिस्थिती होती ती आता नाही मित्रमैत्रिणी. सहज शक्य होते मित्रमैत्रिणी, सर्व गोष्टी उपलब्ध होतात आपल्याला. तर आपण आपल्या थोर विचारवंतांना प्रत्येक वर्षी आणि जमेल त्यावेळेस आपण प्रबोधनाचं कार्य केलं पाहिजे मित्रमैत्रिणींनो. प्रत्येकाच्या विचारामध्ये भर पाडली पाहिजे मित्रमैत्रिणींनो. स्त्रियांनीही मागे न राहता जशा त्या आता प्रत्येक क्षेत्रामध्ये समोर गेलेल्या आहे, त्या क्षेत्रात कार्य करता करता त्यांनी सामाजिक कार्यसुद्धा केलं पाहिजे. ज्या स्त्रिया, ज्या जे काही व्यक्ती ज्या रूढी परंपरामध्ये आजही रखडले आहेत त्यांना पण त्यातून बाहेर काढण्याचं कार्य आपण केलं पाहिजे मित्रमैत्रिणींनो. सावित्री आईने एवढं कष्ट सहन करून आपल्याला आज शिक्षित केलं आहे. स्वतः शिकल्या आणि शिक त्या ते म्हणतात ना की एक घरची स्त्री शिकली तर सर्व कुटुंब शिकतो, असं कार्य आपल्याला सावित्रीबाई फुले आणि ज्योतिरावांनी आपल्याला हे दिलेलं आहे मित्रमैत्रिणींनो. आपण याची परतफेड कशी करायला पाहिजे तर पे बॅक टू सोसायटी, म्हणजे समाजातल्या लोकांना शिक्षित केलं केलं पाहिजे. ते म्हणजे कसं, तर आपले विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवले पाहिजे. जे थोर विचारवंत आहे त्यांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवले पाहिजे मित्रमैत्रिणींनो. त्या काळात आपल्याला मनुष्य म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता मित्रमैत्रिणींनो. अस्पृश्यता इतकी होती, जाती धर्म हे जास्त उच्च होतं त्या काळामध्ये. प्रत्येक जातींना डिवाईड करण्यात आलेलं होतं. बाबासाहेबांनी सुद्धा याबद्दल खूप काही कार्य केलेले आहेत मित्रमैत्रिणींनो.
महात्मा जोतीराव फुलेंनी पुष्कळ सारे पुस्तकं वगैरे लिहिलेले आहेत मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काही माहीत असतील तर तरी पण मी तुम्हाला काही सांगू इच्छिते. शेतकऱ्यांचा आसूड, अस्पृश्यांची कैफियत, तृतीय रत्न, काव्य फुले सावित्रीबाईंनी लिहिलेलं होतं. अखंड यामध्ये पुष्कळ अशा कविता होत्या. तर या सगळ्या आपल्याला डेडिकेट आहे. म्हणण्याचा अर्थ असा की शेतकऱ्यांची जी दि दयनीय अवस्था होती, म्हणजे त्यांना चापकाने मारायचे, त्यावेळेस त्यांनी त्या अस्पृश्यांची कैफियत आणि शेतकऱ्यांचा आसूड या ग्रंथातून ती परिस्थिती मांडलेली आहे मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला या पुस्तका मिळाल्या तर तुम्ही नक्कीच वाचा मित्रमैत्रिणी. आपल्या ज्ञानात भर पाडा मित्रमैत्रिणींनो. ज्ञान हे कधीच वाया जात नाही मित्रमैत्रिणींनो. ज्ञानाने आपण सक्षम बनतो, विचारवंत बनतो, बुद्धिवंत बनतो, गुणवंत बनतो आणि आपण आपल्या मुलांचा, आपल्या समाजातल्या, आपल्या कुटुंबियांचा आपल्या विचारातून उद्धार करू शकतो, विकास करू शकतो. आपल्या विचारांना आपण वाचा दिलीच पाहिजे मित्रमैत्रिणींनो. तळागाळातील रखडलेल्या समाजात, अंधारात खितपत पडलेल्या समाजातल्या लोकांना, झोपेत असलेल्या लोकांना जोतीराव फुलेंनी आज जागा केला आहे मित्रमैत्रिणींनो. त्याची तर कल्पना आज कुणालाच नाही, परंतु मला एवढंच सांगायचं आहे की त्या महापुरुषांना आपण अभिवंदन करून त्यांच्या विचारांना वाचून समजून इतरांपर्यंत पोचवावे, हीच माझी विनंती आहे. तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय मित्रमैत्रिणींनो.